रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या अडुसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्र व पनवेल तालुका आर पी आयच्या जिल्हास्तरीय आढावा बैठकीचे आयोजन मूलगंध बुद्धविहार, खांदा कॉलनी, पनवेल येथे करण्यात आले होते. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी प्रकाश मोरे, कोकण प्रांत अध्यक्ष, सिद्धार्थ कासारे, मुंबई प्रदेश अध्यक्ष, नरेंद्र गायकवाड, रायगड जिल्हाध्यक्ष, सुशांत सकपाळ, युवा अध्यक्ष, कोकण प्रांत, सुमित मोरे, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य, तसेच प्रभाकर कांबळे, जिल्हाध्यक्ष, पनवेल महानगर क्षेत्र, प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड, पक्ष प्रवक्ते, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष आणि विजय पवार, अध्यक्ष, पनवेल तालुका आर पी आय यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. पनवेल तालुका अध्यक्ष विजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बैठकीदरम्यान संजय गायकवाड, पनवेल तालुका सचिव, ज्ञानेश्वर गायकवाड, शाखा अध्यक्ष वावंजे, मंगेश जाधव, वामनजी विभाग अध्यक्ष, तसेच संदेश कांबळे वडगर, सचिन आदमान कॉलनी, संकेत जाधव वावंजे, नरेश वाबरे सुकापूर पनवेल, अभिजित अहिरे कळंबोली, अनिल गायकवाड तलोजा M I D C, Sadanand Jadhav Wavanje, Dilip Gaikwad यांचा मोठ्या संख्येने पक्षप्रवेश झाला. यावेळी आर पी आय रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी विजय पवार हे एक डॅशिंग व ॲक्टिव्ह कार्यकर्ते असून ते तालुक्याबरोबरच शहरामध्येही प्रभावीपणे काम करत असल्याने आज मोठ्या संख्येने पक्षप्रवेश झाल्याचे सांगितले. वर्धापन दिनानिमित्त मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित राहिले. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. आर पी आयमध्ये कित्येक गट झाले असले तरी बाबासाहेबांची प्रामाणिक चळवळ चालवणारा एकमेव पक्ष म्हणजे आर पी आय रामदास आठवले असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अडुसष्टावा वर्धापन दिन महाड क्रांतीभूमी रायगड येथे दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आला आहे.
आरपीआय आठवले गटांच्या जिल्हास्तरीय बैठक, आढावा बैठक आयोजित करण्यात आली. काय पार्श्वभूमी आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खुल्या पत्रावरील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष जो आहे त्याचा अडुसष्टावा वर्धापन दिन आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब, पक्षप्रमुख, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या आदेशाने यावेळेस कोकणाला दिलेला आहे. आणि कोकणामध्ये दिलेला असताना हा खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्यातील महाड जी क्रांतिभूमी आहे, या ऐतिहासिक शहरात हा अडुसष्टावा वर्धापन दिन साजरा होणार आहे. आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी पनवेल तालुका आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्र यांची संयुक्त बैठक या ठिकाणी आम्ही तयारीची दृष्टिकोनातून या ठिकाणी बोलवलेली होती. आणि त्या या ठिकाणी या बैठकीला मार्गदर्शन करायला कोकण प्रांताचे अध्यक्ष आमचे आदरणीय प्रकाशजी मोरे साहेब, मुंबई प्रदेश अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थदादा कासारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मान्यवर आमचे नेते मंडळी तालुका अध्यक्ष विजय पवार आहेत, महानगर क्षेत्राचे प्रभाकर कांबळे साहेब जिल्हाध्यक्ष आहेत, निलेश सोनवणे पनवेलचे अध्यक्ष आहेत, आमचे अमोल इंगोलेजी ज्यांना आपण रायगडचे नव्याने कार्याध्यक्ष ही जबाबदारी दिलेली आहे. असंख्य आपले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अनिल जाधव आहेत, सुमितजी मोरे महाराष्ट्र कार्यकारी सदस्य आहेत, मोहन गायकवाड जे रायगड जिल्हा प्रवक्ता देखील आहेत आणि पनवेल महानगर क्षेत्राचे कार्याध्यक्ष देखील आहेत. असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहेत. अडुसष्टावा वर्धापन दिन हा भूतो न भविष्यती अशा पद्धतीने महाडच्या क्रांतीभूमीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने साजरा करण्यात येणार आहे. देशभरातून सर्व राज्यात ज्या ज्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष आहे त्या सर्व ठिकाणून सर्व पदाधिकारी नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने देशभरामध्ये जोमाने वाढत चाललेला हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष, त्याचा वर्धापन दिन आम्ही अतिशय सुंदर चांगल्या पद्धतीने भूतो न भविष्यती असा साजरा करणार आहोत. आणि रायगड जिल्ह्यातून असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मुंबईमधून सिद्धार्थदादा कासारेंनी सांगितलेलं आहे आम्हाला, त्यांच्या नेतृत्वाखाली देखील हजारो कार्यकर्ते रायगडच्या भूमीमध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतील. हा कार्यक्रम अतिशय सुंदर त्या ठिकाणी साजरा होणार आहे आणि वर्धापन दिनाच्याच निमित्ताने, तयारीच्या निमित्ताने ही बैठक आज रोजी या ठिकाणी आयोजित केली. भीम सैनिकांनी जास्तीत जास्त संख्येने महाड या क्रांतीभूमीमध्ये वर्धापन दिनाला पोहोचायचं आहे, शिस्तबद्ध पद्धतीने पोहोचायचं आहे.
दुपारी दुपारी तीन वाजता.
येणार दुपारी चार वाजता तीन वाजता त्या ठिकाणी सगळ्यांनी पोहोचायचं आहे. राष्ट्रीय स्मारकात त्या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शनपर ज्या ज्या विविध योजना आहेत त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर मग सभेच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी चांदी क्रीडांगण जो आहे महाडमध्ये त्या ठिकाणी हा कार्यक्रम आमचा वर्धापन दिनाचा साजरा होणार आहे. खऱ्या अर्थाने रायगडमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी ताकद आहे ती ताकद अभेद्य आहे. पक्षांतर्गत प्रत्येक पक्षामध्ये समज गैरसमज असतात आणि त्या समजुतीतून जर काही प्रसंग कुठे उद्भवलेला असेल तर आपण असा कुठलाही गैरसमज करून घेऊ नये. पक्ष आणि संपूर्ण कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही सर्व एक संघ आहोत. काही कार्यकर्ते काही ठिकाणी मिटिंगला उपस्थित नसतात तर त्यांच्यावर अनेक जबाबदारी आहेत तयारीच्या, त्या दृष्टिकोनातून सगळं ठिकठिकाणी आपण जबाबदारी पार पाडत आहेत, त्याच्यामुळे कोणी उपस्थित नाहीत. पनवेलमध्ये जो पनवेलचा विषय आहे त्यासाठी निलेश सोनवणे यांना जी आम्ही शहराध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे, त्या ठिकाणी आमच्या प्रवीण जाधव यांना देखील आम्ही करंजाडेचं शहराध्यक्षपदाची जबाबदारी देत आहोत. त्यामुळे कुठलेही काही वादविवाद नाहीत, सर्व आलबेल आहे. आणि ज्या काही नाराजगी वगैरे छोट्या मोठ्या प्रमाणात असतात त्या प्रत्येक पक्ष असतात तशा पद्धतीने असतात, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रमाणात एकमेकाच्या विरोधात कुठलेही कुठलाही पदाधिकारी कार्यरत नाहीत. सर्व एक संघ राहूनच काम करतायत आणि आम्ही हा कार्यक्रम अतिशय ताकदीनिशी एकत्र येऊनच हा साजरा करणार आहोत. एवढंच मी सांगतो.
रामदासजी आठवले यांच्यावर विश्वास ठेवून आज विजय पवार यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनाखाली आज यामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे, याकडे कधी बघता?
विजय पवार एक ऍक्टिव्ह कार्यकर्ता आहे, डॅशिंग कार्यकर्ता आहे आणि फक्त तालुक्यामध्ये काम न करता शहरात पण ज्या ज्या ठिकाणी त्यांचा मित्र परिवार आहे त्यांना देखील या ठिकाणी पक्षामध्ये आणण्याचं काम ते प्रभाकर कांबळे यांना विश्वास घेऊनच करत असतात, आम्हाला विश्वास घेऊन करत असतात. एक चांगला कार्यकर्ता आहे, आम्हाला लाभलेला आहे तालुकाध्यक्ष म्हणून. विजय पवारच्या नेतृत्वामध्ये अनेक तरुण कार्यकर्ते पक्षात आलेले आहेत आणि आणखी भविष्यात येतील हा विश्वास आहे.
सगळ्यांचे आभार. या मुलाखतीमध्ये आदरणीय जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड खूपसं काही बोलून गेलेले आहेत. खरं तर ही भूमी शिवरायाची, ही भूमी भीमाची. ज्या क्रांतीभूमीवर आणि ज्या रायगडावर समतेची बीजं रोवली गेली त्याच जागेवर यंदा माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेबांनी जी आम्हाला एक सुवर्ण संधी म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा शोषित वंचित घटकांचा पक्ष, त्या पक्षाच्या अडुसष्टाव्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यानिमित्त जे आम्हाला काम करण्याची संधी दिलेली आहे, मी प्रथम त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या ज्या आदेशाला आणि त्यांनी दिलेल्या सगळ्या गोष्टीचं प्रमाण मानून निश्चितपणे तो कार्यक्रम हजारोच्या संख्येने यशस्वी करण्याचे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि माझे सहकारी मुंबई प्रदेश निश्चितपणे प्रयत्न करतील असं मी आश्वासन.